ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आदमापुर येथील भक्तांना नाममात्र किमतीत धान्य वाटप न केल्यास बेमुदत उपोषण, मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांचा इशारा. भुदरगड तालुक्यातील आदमापुर येथील प्रसिद्ध असणारे बाळूमामा देवस्थानमधील नाममात्र किमतीमधील धान्य वाटप कर्मचाऱ्यांच्या दादागिरीमुळे बंद ठेवण्यात आले होते. त्याचे वाटप दिनांक सव्वीस जानेवारीच्या आत न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे बेमुदत उपोषणास बसणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर आदमापूर देवस्थानचे प्रशासक यांना देण्यात आलं असल्याची माहिती भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी महानकार्य न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
लय आपलं सांगतोय करू नका.
कसा गोंधळ होईल? किरकोळ किरकोळ रकमेचा गोंधळ होतोय. त्या पैशाचा हिशोब मग कुणाला विचारायचा?
चला पुढे नेक्स्ट नेक्स्ट घ्या, पुढचा घे.
शंभर शंभर रुपये एक्स्ट्रा दहा रुपयासाठी माणूस मरत यायलाय. त्याला बोला इकडे, काय म्हणलं इकडे?
तसं लेखी लिहून द्या आम्हाला.
इकडे इकडे मित्र आहे तू, काय म्हणलास?
किती द्यायचं?
काय म्हणलास? परत बोल. ए, जरा एक मिनिट थांब. काय बोललास? तुझ्या हातात आहे ना? तू काय म्हणला मी देत नाही तर देत नाही म्हणलास, बरोबर?
आता
कोणा बघा तू बोल, तू काय म्हणलास? नाटकं करू नकोस.
मालक नव्हा तू.
तुला मी सांगतो.
धान्य विक्री बंद आहे.
हा, कशामुळे बंद आहे ना?
बघायचे मालक नव्हा तू.
ठीक आहे. कशामुळे बंद?
हा ठीक आहे, ठीक आहे.
एक एक मिनिट. हा ही दादागिरी चालू आहे.
हा बघायचं की मग देवळात जायचं, देवळात जायचं, देवळात देवळात जाणार आम्ही सगळेजण आता.
नाही नाही, तुम्हाला सांगणार मी, दोन मिनिटं सांगणार. चला करा पण, चला तुम्हाला सांगतो.
आणि सगळ्यांच्यावर आपण दिले की. हा झालं की, करा बरं, करा बरं.
चला करा बंद.
चला जाणार की देवळात.
काय काय बंद, काय बंद बोला.
चला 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 चला.
हा बोल, परत बोल, परत बोल, परत बोल.
हा बोल बोल आता.
बाजरी काय म्हणलास? परत बोल.
हा बोल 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 जरा बोल.
तुला ए बाजरी काय म्हणलास? येत नाही. ए बोल की रे मित्रा, बाजरी काय म्हणलास?
बोल बोल की परत एकदा बोल, परत एकदा बोल.
परत एकदा परत बोल, परत बोल जरा, परत बोल. बाजरी काय म्हणलास?
हा करायचं नाही. हा काय बोल बोल.
एक एक मिनिट थांब. हे जरा साईडला ते सांग, बोल.
ए कुठं गेला की तुला फोन करता.
मी बी तुला सांग, कोण आहे सांग.
हा बोल बोल.
आदमापूर येथील प्रसिद्ध असणारे बाळूमामा देवस्थान या देवस्थानास कोकण, महाराष्ट्र, कर्नाटक येथून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. ते भाविक बाळूमामा देवस्थानला पैसे व धान्य रूपात भेट देत असतात. ते धान्य बाळूमामा देवस्थानचे कर्मचारी नाममात्र किंमत न घेता जादा दराने भक्तांना वाटप करत भक्तांवर दादागिरी करत असतात. या संदर्भात भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी इलेक्ट्रिक मीडिया व प्रेस मीडिया यांच्या मार्फत आवाज उठवला. याची बाळूमामा देवस्थानचे प्रशासक यांनी दखल घेऊन संबंधित देवस्थानच्या कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई केली असूनही गेले पंधरा दिवस झाले अद्याप भक्तांना नाममात्र किमतीमध्ये धान्य सुरू नाही. हे नाममात्र किमतीचे धान्य भक्तांना सव्वीस जानेवारीपूर्वी वितरण झाले नाही तर सव्वीस जानेवारीला कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचा इशारा वजा निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर व बाळूमामा देवस्थानचे प्रशासक यांना देण्यात आले असल्याची माहिती भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भुदरगड तालुका अध्यक्ष अशोक पाटील.
अ, बोलतोय की आपण पंधरा बारा दोन हजार ते तेवीस रोजी बाळूमामा देवालयामध्ये जे भक्तांनी दिलेलं धान्य भक्तांना नाममात्र किमतीमध्ये वाटलं वाटप होत होतं आणि त्या बाबतीमध्ये त्या स्थानिक कर्मचारी दादागिरी होती. त्या संदर्भात आम्ही मनसेच्या माध्यमात आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि पहिल्यांदा कारवाई झाल्यानंतर फक्त त्यांनी एवढंच केलं की आता आतापर्यंत त्यांनी धान्य सुरू केलं नाही आणि ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या धान्य चालू अ, धान्य वाटप नामात्र किंमत घेऊन जे भक्तांना वाटप त्वरित करावं, तसं न केल्यास आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी अ, कलेक्टर ऑफिसला उपोषणाला ब अमर उपोषणाला बसणार आहे. याची दखल ताबडतोब प्रशासकीय लोकांनी अधिकाऱ्यांनी घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.